नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिरव्या भिजवलेल्या मुगाची भाजी. बऱ्याच जणांना कडधान्य वगैरे आवडत नाहीत, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीनं अशी मुगाची भाजी करून बघा, अतिशय छान होते. पाहुणे वगैरे आपल्याकडे आल्यानंतर कशाची भाजी बनवायची आपल्याला प्रश्न पडत असेल तर अशा ह्या मुगाची भाजी जरी तुम्ही बनवली किंवा कुठल्याही कार्यक्रमात जरी ही मुगाची भाजी बनवली तरी अतिशय छान लागते. तर त्याच्याकरता आपण इथे कुकर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे आणि अगदी छोटासा तुकडा आपल्याला ह्याच्यामध्ये दालचिनीचा घालायचा आहे. इथं तुम्ही 2 लवंगा, 2 वेलची पण घालू शकता, पण माझ्याकडं गरम मसाला खूप छान आहे त्याच्यामुळे इथं फक्त मी दालचिनी वापरली आहे. छान असा तडका दालचिनीला बसला की आपण त्याच्यामध्ये हे भिजवलेले मूग घालायचे. तर रात्री मी 1 वाटी मूग भिजायला घातले आणि सकाळी त्याला परत 2-3 पाण्याने धुवून व्यवस्थित असे आपण भाजी करता इथं मूग भिजवून घेतलेले आहेत. छान असे मूग फुलून आलेले आहेत, व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर आता ह्या फोडणीमध्ये मुगाला 1 ते 2 मिनिट आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि नंतर आपल्याला एक छोटा चमचा धना पावडर लागणार आहे. 4 ते 5 लोकांसाठी आपण इथे मुगाची भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे एवढा आपल्याला मसाले लागणार आहेत. अगदी थोडक्या मसाल्यामध्येच भाजी खूप छान होते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं ह्याला परतून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही अशा पद्धतीनं कधीही कडधान्य केलं नसेल, म्हणजे पहिल्यांदाच यूट्यूबवर मी तुम्हाला अशा पद्धतीनं भाजी, कुठलंही कडधान्य तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, अजिबात उग्र वगैरे अशी चव लागत नाही आहे त्याची. अगदी छान असं कडधान्य कुठलंही करा तुम्ही, मटकी, मसूर, वाटाणा, कुठलंही चवळी तर अगदी एक नंबर होते. आता थोडंसं मूग आपलं परत परतून झालं की आपण त्याच्यामध्ये गरम पाणी 1 ग्लास घालायचं किंवा 2 वाट्या आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि ह्याला झाकण लावून अगदी 2 शिट्ट्या काढायच्या. म्हणजे मूग अगदी परतल्यामुळे ना अगदी पटकन शिजतं, त्याच्यामुळे फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि आता आपण मूग शिजत आहे तोपर्यंत इकडे फोडणी करायची आहे. तर त्याच्याकरता पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं, 1 छोटा चमचा आपण मोहरी घालायची आणि नंतर आपल्याला लागणार आहेत काही कढीपत्त्याची पानं. तर भाजी करायला खूप सोपी आहे आणि चवीला तर अगदी भन्नाट लागते. 7-8 कढीपत्त्याची पानं, छान असा मोहरीला आणि कढीपत्त्याला तडका बसला की आपण त्याच्यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक कापून घालायचा आणि कांद्याला जास्त लाल करायचा नाही आहे, तो मऊ होईपर्यंतच आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला काही पावडर मसाले लागणार आहेत, त्याच्यामध्ये बघा घरातला मसाला, कांदा लसूण मसाला आणि अगदी थोडासा गरम मसाला. आता हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं तिखटाप्रमाणे घ्यायचे आहेत. आपण हळद फोडणीमध्ये पण टाकली होती अगोदर शिजताना, पण आता थोडीशी हळद घालायची कारण आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण वगैरे घालायचं आहे, त्याच्यामुळे थोडीशी फोडणीमध्ये हळद घालायची. आता मसाले थोडेसे परतले की आपण त्याच्यामध्ये 2 टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. अगदी बारीक पेस्ट नाही केलेली, असे जाडसर असे थोडेसे रवाळ असं त्याला पिसून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण अगदी पळीवर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालायचं. म्हणजे आपण नेहमी फ्रीजमध्ये जे वाटण करून ठेवतो, आलं, लसूण, कांदा, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर व्यवस्थित भाजून जे आपलं नेहमीचं वाटण असतं ते फक्त एक पळी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर ही भाजी एवढी छान लागते. म्हणजे गरम मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकू शकता, घाटी मसाला, काळा मसाला जे आणि जर हे मसाले नसली तर हे विकतचा जरी कांदा लसूण मसाला किंवा लाल मिरची पावडर वापरली तरी ही भाजी छान लागते. पण गरम मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता मसाला व्यवस्थित असा परतून झाला की त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला परत शिजवायचं आहे. त्याच्यामुळे अगदी पळीभर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याला आपण परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एखाद मिनिट झाले की त्याला छान असं तेल सुटतं, कारण सुकं खोबरं आपण वाटणात घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी एखाद मिनिट झाला की छान असा बघू शकता आपला मसाला परतून झालेला आहे आणि इकडे व्यवस्थित असा मूग पण आपल्याला शिजलेला आहे. तर त्याला आपण आता खोलून घेऊया आणि नंतर ह्या वाटणामध्ये हा शिजलेला मूग घालायचा आहे. बघू शकता मस्त मऊसूद असा आपला मूग छान असा शिजलेला आहे. आता वाटणामध्ये मूग घालायचा आणि गरम पाणी थोडंसं घालायचं. तर भाजी तुम्हाला किती पातळ घट्ट हवी आहे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. आणि ही भाजी तुम्ही अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर जरी खायला घेतली ना तरी अगदी छान लागते. आणि जरी दुपारी तुम्ही भाजी बनवली तरी संध्याकाळीसुद्धा तिची चव एवढी भारी होते ना, म्हणजे जशी शिळी होईल तशी आणखी तिची चव वाढते. त्याच्यामुळे अशी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी लागेल एवढा रस्सा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ लागत होतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आणि एक उकळी आली की गॅस मिडियम करायचा आणि नंतर आपण ह्याला 3 ते 4 मिनिटच फक्त आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपला मूग छान असा शिजलेला आहे, पण थोडंसं आपण ह्याला आणखी शिजवून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता आता मुगाची आपल्या भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी कडधान्य ज्यांना आवडत नाही ते सुद्धा अगदी बोटे आणि ताट चाटून पुसून खातील एवढी छान अशी इथं आपली हिरव्या मुगाची भाजी तयार झालेली आहे. अशीच तुम्ही इतर कडधान्याच्या सुद्धा भाज्या बनवू शकता आणि छान छान अशाच कडधान्याच्या भाज्या बनवून तुम्ही आपल्या घरातील लोकांना खाऊ घालू शकता. तर मुगाची भाजी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.